सगळ्यात एक महत्त्वाची बाब ही आपल्या लक्षात येते की दुपारी 3 नंतर तुम्ही म्हटलेलं आहे की पूजा कधीही केली तरी चालणार आहे आणि ही पूजा करत असताना तुम्ही सांगितलेल्या या ज्या काही टिप्स आहेत त्याचा अर्थातच फायदा होणार आहे. नरेंद्र धारणेजी, हा दिवस अतिशय पवित्र मानला जातो आणि शुद्ध मानला जातो. अशा दिवशी नेमके कोणकोणते विधी हे अपेक्षित आहेत? दानाचं सुद्धा काही वेगळं महत्त्व आहे का या दिवशी? आणि मुळात या दिवसाची जी गोष्ट सांगितली जाते की अर्थातच बळीपासून मुक्ती, तर त्याबद्दलही थोडं सांगा.
तसं आधुनिक काळात आणि आधुनिक विचारांचा गोष्टी जर आपण घेतली, कारण जे आपण परंपरागत पूजा करतो ते उत्तमच आहे आणि ते योग्य पण आहे, परंतु लक्ष्मी पूजन कुबेर पूजन जे आहे हे खरं आधुनिक काळाचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे.
हो,
त्या दृष्टीने बघता पैशांचं योग्य नियोजन करणं हे खरे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनाच्या ज्या काही विशिष्ट पद्धती आधुनिक काळात आवश्यक वाटतात त्याच्यात एक आहे पैशांचे योग्य नियोजन करणं. नंतर घरातील लक्ष्मी, त्याच्यात आई आली, धर्मपत्नी आली, मुलगी आली, बहीण आली, मैत्रीण आली, यांचा योग्य सन्मान करणं हे लक्ष्मीपूजन हे सध्याच्या काळात अत्यंत आवश्यक आहे. लक्ष्मीपूजनाच्या व्याख्या या आधुनिक काळात सुसंगत विचार करणं अत्यंत आवश्यक आहे.
खरंय,
पारंपरिक पूजन करतं ते उत्तमच आहे, तर घरातील लक्ष्मीचा योग्य सन्मान करणं हे खरं लक्ष्मीपूजन. अंथरूण पाहून पाय पसरणं हेच खरं लक्ष्मीपूजन. आज जगात जे सर्व दुःख, चिंता, भय जे निर्माण झालेले त्याचं कारण अंथरूण पाहून पाय पसरणे, म्हणजे आपली क्षमता पाहून काम करणे हे फार महत्वाचं आहे. जगात ते लोक करत नाही आणि त्यामुळे चिंता आणि दुःख निर्माण होतं. त्यामुळे आधुनिक काळात हा विचार फार आवश्यक आहे. तर खरं लक्ष्मीपूजन काय, तर अंथरूण पाहून पाय पसरणं हे खरं लक्ष्मीपूजन. त्यानंतर आपल्या गरजेच्या वेळी ज्यांनी आपल्याला आर्थिक मदत केली त्यांचा आयुष्यभर आभारी राहणे हे खरं लक्ष्मीपूजन. वडिलोपार्जित संपत्तीचे जतन संवर्धन करून पुढच्या पिढीला ती सुपूर्द करणे हे खरं लक्ष्मीपूजन. आपल्या अपत्यांना चांगले आचार विचार संस्कार देणे हे खरं लक्ष्मीपूजन. शिक्षण, आरोग्य आणि समाजोपयोगी कर्तव्य किंवा कार्य याच्यात आर्थिक बाबतीत हातभार लावणे हे खरं लक्ष्मीपूजन. या विचारांनी जर आपण आचरण केलं तर तयाच्या घरी लक्ष्मी निवास करी, नित्य लक्ष्मी निवास करी, हे सत्यता सध्याच्या आधुनिक काळात आहे. त्यामुळे तुम्ही जो विचार मांडला पारंपरिक लक्ष्मीपूजन जरूर करावं, पण हा आधुनिक विचार ज्याच्या मनात आहे त्याच्या घरी लक्ष्मी दिगंत आणि कायम टिकेल हा या मागचा उद्देश आहे. त्यामुळे त्या दृष्टीने विचार करून लक्ष्मीपूजनाचे सगळ्यांनी या वर्षाच्या लक्ष्मीपूजनाचा आनंद घ्यावा आणि त्या बाबतीत दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा या प्रसंगी देतो. वैभव भये सरांनी अत्यंत चांगल्या प्रकारे लक्ष्मीपूजनाची तयारी आणि पूजन कसं करावं त्याचं संपूर्ण विवेचन केलं. अशा प्रकारे पूजन सगळ्यांनी करावं आणि आपल्या जीवनात आनंद द्विगुणित करावा या प्रसंगी मी हे माझे मत व्यक्त करतो.
अगदी.